हजार रुपयाच्या जर गोळ्या घेतल्या तर ती गोळी बनण्याचा कारखाना हा उद्योग विभागामध्ये असतो, फार्मास्युटिकलमध्ये असतो, फार्मामध्ये असतो. त्याच्यामुळे वर्षाला या शेहेचाळीस हजार कोटी रुपयाचा उपयोग हा उद्योग जगताला देखील होणार आहे. आणि म्हणून या योजनेचं देखील प्रेझेंटेशन आम्ही त्या ठिकाणी केलं, अनेक लाभार्थ्यांना देखील लाभ मिळवून दिला. आणि म्हणूनच मला एवढंच फक्त आपल्या माध्यमातून Maharashtra तल्या जनतेला सांगायचं आहे की जे कायमस्वरूपी आमच्यावर टीका टिप्पणी करतात त्यांनी Gadchiroli मध्ये यावं आणि Gadchiroli मध्ये झालेली इन्व्हेस्टमेंट बघावी. ज्या Gadchiroli जिल्ह्याला सरकारमध्ये नक्षलवादी जिल्हा अशा पद्धतीचं संबोधलं जायचं, एक वर्षानंतर याच तारखेला आपण मला या ठिकाणी बोलवावं किंवा मी येईन, एक वर्षानंतर त्या Gadchiroli जिल्ह्याची व्याख्या बदलून ती उद्योगनगरी आहे. इतक्या हजारो कोटी रुपयाचे स्टील बेस्ड प्रकल्प हे Gadchiroli मध्ये येत आहेत. त्याच्यामुळं फक्त ट्विट करायचं, सरकारला बदनाम करायचं, उद्योग विभागाला बदनाम करायचं असा प्रकार पंधरा दिवसापूर्वी देखील या नागपूरमध्ये घडला होता. पंधरा हजार कोटीचा सोलार प्रोजेक्ट हा गुजरातला गेला, कारण काही लोकांना फक्त देशातलं एकच राज्य पाठ आहे आणि एकच राज्य ते शिकलेले आहेत ते म्हणजे गुजरात. दुसरं त्यांना कुठची देशामध्ये राज्य आहेत विचारलं तर सांगता येणार नाही, एवढे ते ढ आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की गुजरातला तो प्रकल्प गेला नाही हे खोडसाळ वृत्त आहे आणि बेजबाबदारपणाचं बोलणं आहे. हे स्वतः उद्योजकांनी त्यांच्या मॅनेजमेंटनं पत्रकारांकडे प्रेस नोट पाठवली, हे आपलं दुर्भाग्य आहे. त्याच्या अगोदर दोन महिने महिंद्राचा प्रकल्प गेला म्हणून काही लोकांनी ट्विट केलं, त्यावेळी देखील महिंद्राच्या मॅनेजमेंटला एक सांगावं लागलं.